Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर पोलिसांची शहरातील जुगार अड्ड्यावर धाड, 9 जणांना घेतले ताब्यात. पोलीस निरीक्षक गणेश कराड माहूर शहरात रुजू झाल्यापासून एका पाठोपाठ ताबडतोब गुन्हेगारांवर कारवाया करीत असून अवैधरित्या दारू विक्री आणि मटका जुगार अड्ड्यावर माहिती मिळताच धाड टाकून कार्यवाही करत असल्याने शहरातील बौद्धपुरा परिसरात घराच्या आवारात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड टाकून 9 जणांना ताब्यात घेऊन 15,500 रुपयांचा जुगार खेळण्याच्या साहित्यासह मुद्देमाल जप्त केल्याची घटना दिनांक 28 रोजी दुपारी 5:30 वाजता घडल्याने खळबळ उडाली आहे. या कार्यवाहीत पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अन्नेबोईनवाड, police head constable Gajanan Chaudhari, police head constable Prakash Gedam, police head constable Pelat Jadhav, Pawan Raut, Dnyaneshwar Khandade, चालक जाधव यांनी कामगिरी बजावली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.